एके दिवशी अगस्ती ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचं कंकण रामाला प्रेमभरे अर्पण केलं. तेव्हा श्रीराम म्हणाले, मुनिवर्य, वास्तविक मीच तुम्हाला काहीतरी अर्पण केलं पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्नकंकण काय कामाचं? तू विष्णूचा अवतार असून अयोध्येचा राजा आहेस, तेव्हा हे कंकण तुझ्या हातातच शोभून दिसेल. ऋषींचं हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसं प्राप्त झालं असा श्रीरामांनी प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, हे श्रीरामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तिथं मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करत असताना एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिलं, तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचं मला दिसलं. पाहता पाहता ते विमान सरोवराच्या जवळ येऊन थांबलं. थोड्या वेळानं त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषानं सरोवरात स्नान केलं आणि सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडलं होतं. त्या प्रेताजवळ तो गेला. त्यानं थोडा वेळ प्रेताकडं पाहिलं आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकलं आणि मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसऱ्या दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठलं आणि त्यांची विचारपूस केली. ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथं खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही, म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधाशांतीसाठी मी प्रेतभक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटलं. मी विचारलं, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृतपान करायला मिळतं असं आम्ही ऐकलंय. अमृत सेवन केलं की कित्येक दिवस भूक लागत नाही.
दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारं पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी वैदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान झालं नाही. माझं जीवन मी असंच व्यतीत केलं. प्रजेचं प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्तानं यमसदनातून मला स्वर्गात पाठवलं. तिथं मला दिव्य शरीर प्राप्त झालं. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळालं नाही. याचं कारण विचारलं असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केलं असतंस तर तुला इथं भोजन मिळालं असतं. तेव्हा तू ते केलेलं नाहीस, स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केलास. आता यापुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्य पुरुषाची दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचं अन्नदानाचं थोडंसं पुण्य त्या दिव्य पुरुषाला दान दिलं. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्य पुरुषानं नवरत्नाचं कंकण मला दिलं. त्या दिव्य पुरुषाचं स्मरण राहावं आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून कधीही घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिलं. मित्रांनो, आयुष्यभर आपण फक्त घ्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, तर ते सत्पात्री झालं पाहिजे, तरच उपयोग. म्हणून संत गाडगे बाबा सांगत असत, भुकेल्यांना अन्न, तहान लागलेल्याला पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार, दुःखी आणि नैराश्यग्रस्तांना हिंमत द्या. आता मला सांगा, परमार्थ याहून वेगळा असतो का? अहो, हाच तर खरा परमार्थ आहे. श्रोते हो, रामायणातली ही कथा दत्ता सरदेशमुख यांच्या वाणीतून आपण ऐकलीत. श्रीराम समर्थ.